एवढा भांड्याचा पाळा घासला मैत्रिणींनो, सगळा घासला. आणि तवर नाणींना म्हणलं तुम्ही हे तुपाचं भाजून घ्या. कशाचं? सुंटवड्याचं, लाडूचं. तर लाडूसाठी ऑर्डरी लय आल्या ते मी जायची म्हणून. अजून बी टाका कोणाला टाकायचे असलं तर आजचा अख्खा दिवस आहे माझ्याकडं.
खारी खोबरं.
खारी खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, डिंक सगळं आहे. माझा नंबर घ्या 9657480033. आणि हो का हीच तूप वापरतो आम्ही. आमच्या नाणीच असतात एवढ्या घाण्याला, ही बघू शकता. हां टाका एवढ्या ह्याला नाणी आमच्या एवढं तूप घेतात, बघू शकता. हां
आणि मग ते हलवायला बी बरं पडतं त्याच्यात.
आणि तूप आम्ही भरपूर टाकतो नाणी. आपण तुपात ह्याच्यात कंजूसपणा करतो का?
अजिबात नाही.
ह्याच्यात डिंकाला ह्याला कशालाच
कंजूसपणा कुठलाच नाही. बदाम भरपूर आणि पिस्ता, काजू आणि डिंक असं सगळं साहित्य भरपूर असतं.
पिस्ता, काजू, तूप, विलायची तर वास कसला येतोय हो विलायचीचा संगीताबाई मैत्रिणींना मी विलायची ना ते काय काय जण मला म्हणले त्या कसं काय येतोय टरपाल्यात, पण काय काय जण म्हणली मला ह्याच्या डिंक नाही दळला मी, कारण का काय होतंय मग डिंकाने लई चिकट चिकट होते.
मस्त येतोय.
ह्यात विलायची आणि काजून, सॉरी ही फक्त हो का ही खारी खोबरं आणि विलायची फक्त हे मिश्रण. आणि ह्यातमध्ये आम्ही पिस्ता वगैरे सगळं कालच मिक्स केलं या रात्री.
हा,
हो का हे तर बघू शकता, हे पिस्ता हे दिसतोय का तुम्हाला? आता हे बारीक करताना अजून बारीक करायचं एकदा मिश्रण, त्याच्यामुळे ना हे नंतर ना काहीच नाही दिसत, सगळं आहे ना असं हे होऊन जातं,
लाडू एक जीव होतो सगळा मिसळून असं छान खायला मिळतं.
लाडू एकजीव होते. तर हे असं बघू शकता, हे असं हे आता ही भाजलंय, पण ह्याला ना हे मिश्रण नाही ना लय बारीक करून घ्यावं लागतं, तेव्हा त्याचा लाडू तयार होतो, तसं होत नाही. दिसतात काही
ते सगळं तुपातनं चांगलं घ्यावं लागतं ना भाजून.
तुपा.
तुपातनं परत दोनदा दोनदा करून घेते ती.
हा, हे असं
<laughs>
इतकी आटासाने, इतकी भारी आटासाने करते, लय भारी करते.
बुट्टा म्हाताऱ्या माणसाने मग आणि सगळं भरपेट असतं.
सगळं भरतोय सामान, मस्त करते.
आणि सगळं ग मैत्रिणींना घासून घेतो. हो काही गुळ फोडायचं ना खलबत्त्याचा ठोंबा सुद्धा ग मी घासून घेते, तुमचे लेकरं बाळ खात्यात म्हणून. हो का काल मसाला भाजला ना, कालची भांडी बी ना आत्तापर्यंत घासत होती. हो का हे माझा मसाला भाजायचा आहे, जेवढं घासता येईल ना तेवढं घासायचा प्रयत्न करते.
नाही बाय, सगळी स्वच्छता आहे,
सगळी स्वच्छता, अशी स्वच्छता वाचते.
खलबत्त्याने ही फोडते.
कुठेच मिळणार नाही असली स्वच्छता.
हा, एवढी भारी स्वच्छता असते.
<laughs> कसं होतं जी का आपल्याकडं मदत म्हणजे आमच्या माझ्यापाशी जे काम करू लागायला संगीताबाई ही आहे त्यांनाच माहिती होय संगीताबाई.
हा, सगळं स्वच्छ असतं बाई, अजिबात घाण नाही, काय नाही, काय नाही, मस्त असतं सगळं.
आता किती वाजले तुम्हाला दाखवते. सगळं काम झालंय माझं, मी चालले वर्ष श्राद्धाला. हा काही तर 11:30 वाजले दिसतात का तुम्हाला? 11:30 वाजले सकाळच्या. आणि माझं हे सगळं झालं. कालचा राडा आहे ना, तुम्ही म्हणला नाका इतका राडा पडलाय मग कसा आवरला? आवरला ना. आता मी वर्षश्राद्धाला जाणार आहे 5 मिनटं. हो का इथंच वर्षश्राद्ध आहे, पलीकडे गाडी आलेली दिसतात का तुम्हाला? इथं ह्या घराच्या पलीकडं. आणि हे सगळा राडा आवरून झाला, फक्त केर भरायचा राहिला या.
पाला ह्या का कंटिन्यू पडत राहतो, एवढा पाला झाडलाय. ताई तुम्ही पण येणार आहे ना?
नाही विचारताय विचारलं गेला काय झालं
आजारी म्हणले हा. बाकीची गेल्यात सगळ्या बायका वर्ष श्रद्धाला आल्यावरती मिरच्या नीट करते ना.
ते गेलाय आमचा.
मी बी जाणार आहे फुलं टाकून येते. येऊ का जाऊन नानूबाई?
या लवकर या आहे. पटकन भाकरी घेऊन या.
तुम्हाला म्हणलं मी तुमचा स्वयंपाक करते, तुम्ही काय म्हणला आधी घर नाही करायचा.
उरकलं तर ठीक आहे, नाही उरकलं तर किती वाजले?
हा तिथं ओरडताय ना.
आता नानींनी अंडे हो का ज्वारीची भाकरी दूध खात्यात इथं.
मग पुढं काम आहे ना.
ताते गेल्यात आमचं तिकडंच वर्ष श्राद्धाला, मी पण चालली.
मी बी चपाती असं म्हणायला लागली, एक भाकरी पास झाली.
<laughs> तर नानू मग डिंक तळून ठेवता का, उलसा घेता का?
हा हे काय आता मला दे की मग.
देते काढून, कारण का मैत्रिणींनो हे मिश्रण जास्त झालंय आणि मला डिंक त्या दिवशी कमी पडला होता म्हणून, आणि तूप बी नव्हतं म्हणून आम्ही भाजायला ठेवलं.
ठिकाणी ती काय दुसरं ते आहे शेवट ती एक दे थोडस.
हा पिस्ता देते की, म्हणजे आपलं तुम्ही भाजून आपलं भाजसान बारीक करत, मला उशीर झाला तरी.
हा नाही तू येस तर गुळा व्हायचा.
आई ग खसखस टाकली आपण नानी.
खसखस नको आणि तिळ नको.
काजू बदाम टाकलेत किलो किलो.
हा ती पण म्हणते ते फक्त डिंक थोडस कमी.
हो का ह्याच्यात पिस्ता या पिस्ता टाकलाय म्या, पण अजून ह्यातला बारीक करून टाका आणि ह्यातला डिंक तुमच्या मनाने तळा. जाऊ का मी? हां
वापरून ते आधार कार्ड काढलं बरं का, आपल्याला कळलं नाही त्यामुळे मग आधार कार्ड जिकडे तिकडे लिंक करायला लागलं.
तुला आता कानात सांगितलं.
आणि आता आधार कार्ड ओपन केलंय, तुझा किती पैसा, किती गाड्या, कुठे जमीन, कुठे काय काय भानगड केलं, सगळं आधार कार्ड निघतं. जितकं मोठं असताना गाव, पण आता यंत्राने बारीक आणलं त्या एवढ्याशा चिपमध्ये आणले. भगवान परमात्मा फक्त सांगतो त्याप्रमाणे होतं. भगवान परमात्मा बारीकही.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. वर्ष श्राद्धावरून आलो आणि तुम्हाला माझ्या किती वर्षापूर्वीच्या वात्या?
किती चांगलं 7-8-10 वर्ष झालं असेल.
15 वर्ष झाली.
15 वर्ष झाले.
15 वर्ष.
15च्या पुढं झाली असत्या.
नाही, 15 झाले.
आता
हा दीदी दीदी होती वर्षाची,
हिचं पोरगं किती वर्षाचं?
हा मग आता किती वर्ष झाली?
दीदी हो, आमच्या
19 वर्ष झाली.
हा
गणूचं लग्न नव्हतं, दादा झाला 10 वर्षाचा, तेव्हा लग्न
10 वर्ष.
हा हा मग माझ्या 17-18 वर्षापूर्वीच्या मैत्रिणी बघायच्या का?
नव्हतं झालं.
मैत्रिणी.
हो का ह्या सगळ्या माझ्या शरडाकडल्या मैत्रिणी हे तर एक ह्या
राव की.
हो का हे ना मी शरडाकडे असायची, माझ्या शेळ्या असायच्या आणि ह्यांच्या तुमचं काय असायचं बघ?
एक मसंती नव्हती वगैरे.
ह्या त्यांची बकरी असायची आणि ह्या त्यांच्या ह्या त्या घरीच असायची, ह्यांचं नव्हतं, ह्या पण घरी होत्या.
बकरी असायची.
पण ह्या दोघी जणी ना शरडाकडल्या मैत्रिणी आहेत माझ्या. आणि त्यावेळेस लग्न नुकतंच झालं माझं, दीदी मला वर्षाची होती मैत्रिणींनो, काय वळ कळत नव्हतं, लई इडी होती. मग आत्यांना माहिती.
आता व्हायची एकदा तर तू गावात आल्यावर मला ओळख सुद्धा आली मला बोलली ती, मी म्हणलं मला तर ओळखू येई नाही.
मी तर सारखी सांगायची, कशाला शेरडाचा धंदा बाया, आपलं आपलं बघायची ती.
अहो पण आता दिस पप्पांनी घेतली होती आणि घेतली होती किती माहिती आहे का मैत्रिणींना? 30-35 शेळ्या होत्या.
तिची झिंजी एकीकडे, तिची चिंदी एकीकडे, तिचं पोर एकीकडे.
होतं का वांगाव मास्कान माझ्या?
पोरगी पोर नव्हतं तेव्हा पोरगी होती. पोरगा आता शाळेत जात असेल
पळपळ उदळ उदळ कशाचं काय, चला.
पोटाला आण सुद्धा नसायचं येळी.
मग त्यांनीच वाळली होती.
व्हिडिओ कॉल करून टाकणार आणि त्यासाठी बोलायला होती.
झालं का मनीषा पण?
हा चला, आत्या ही निघाल्या त्या.
हा.
असंच आता ह्या लय लांबच्या वस्तीवर राहायला इथं, म्हणजे मी इथं नव्हती, नवऱ्याने शरडा घेतल्या होत्या तेव्हा दुधी वस्ती होती, मी इथं नव्हती आमच्या.
आता हे सगळं टाकणार तिथं मोबाईलला.
आता सगळ्या जण मोबाईलला. मामा मला म्हणते ना, अगं आमची म्हातारी कशी व्हिडिओ मध्ये आली.
आता पोरं म्हणते तिथं गेली का मनीषाच्या घरी टाकलं की.
हा.
म्हणजे ते ह्याचं नव्हतं वय येत.
कशाच?
दत्ता तुम्ही हे करत होता इथं.
हो हो हो.
डोबळ्याचा दत्ता आणि बरीच जण होता की.
आपलं कसं जसं आहे तसं.
हा. इस भाऊ आलाय आमचा, त्याला लाडू खा म्हणते तर खाय नाही.
नाही, उपास आहे.
एक एक खा.
नाही, आता जेवण अजून.
आता उपास
परिसर.
वर सतरा जेवण आलाय, खा की एक लाडू जाईल. आताच मैत्रिणींनो काय केलं तुम्हाला सांगते, एक लाडू दिला दादांना.
काय नाही.
हा, आणि हो का दादा 500 लाडू घेऊन गेलो 200.
बरी.
आणि दादांनी परत अर्धा अर्धा किलोचे दोन ऑर्डर दिले.
दोन्ही वेगवेगळे.
दादा म्हणलं तिळाचा लाडू दे आणि गुळाचा लाडू दे शेंगदाण्याचा असं.
छान.
आणि त्या मगाच्या मैत्रिणी होत्या, त्या शरडाकडले होते, ते मला आता दाखवलेल्या, ते माझ्या जुन्या मैत्रिणी. आपल्याकडे लय म्हणा काही सगळीकडे.
तिकडचे ते पहिले ते तिथं राहा होते मग.
हा हा, त्याला भारी म्हणले, जिंजे एकीकडे चिंजे एकीकडे. अहो मलाच कळत नसायचं मी काय करते दिवसभर, शरडाकडे जायची. अहो घासणे आहे की काय करायचं?
ही डबल डबल.
घासते मी, थांबा.
बरं, येतो आपला साहेब.
Yes boss. टाक्याचं घास असल्याशिवाय देव पण येत नाही, तसं झालंय माझं मैत्रिणींनो. नीतिमत्ता चांगली असली ना आपली, देव लय देतो. फक्त ना नीतिमत्ता.
मला भूक लागली होती की ना, म्हणून म्हणलं तिला आणलं की कालवणारी पटकन खाती.
हां. पण तुम्हाला मी म्हणलं होतं की एक भाकरी करू.
नाही, भात होता की.
खाल्ला भातच नानीने आमच्या आता नानीला. आता मैत्रिणीनं पत्तले ह्या वासायचंय मला. नानी तुम्ही करताना आता लाडू बांधताना बारीक करू दमाने. मी पत्तल येते. बाय सगळ्यांना मैत्रिणींना.